मारलं ज्यानं संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, त्याच औरंगजेबाच्या नावानं वसवलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळ उद्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर, छाती ठोकून सांगा औरंगाबाद नव्हे छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. शेकडो वर्षापूर्वी ज्या मातीमध्ये माऊलींचे शब्द उमटले, ज्या मातीनं ईश्वराच्या अमृतमय शब्द मुद्रा झेलल्या, ज्या मातीनं ज्ञानाचे कुंभ पचवले, ज्या मातीनं इंद्रायणी भीमेचा संत शांत प्रवाह अनुभवला, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची पावलं उमटली, ज्या मातीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अखेरच्या रक्त मुद्रा उमटल्या, त्या मातीमध्ये शेकडो वर्षापूर्वी ज्यांनी प्राणाचा बलिदान सोहळा पाहिला, अशा मातीचे गावे तेवढे गोडवे कमीच. खरं तर ज्या मातीमध्ये जन्माला आलो ती मातीच नेमकी अशी. खरं तर ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो तो महाराष्ट्र नेमका असा. महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे पोलादी छाताडावर जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, मातीत उमसणाऱ्या तेजोमय कुमकुम कर्णकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र आणि गर्जा महाराष्ट्र म्हणत स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा बोध उरात घेऊन घोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शोभाचा महाराष्ट्र. हाच महाराष्ट्र पडला होता ग्लानी आल्यासारखा निद्रिस्त निश्चित. नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. परंतु साडेतीनशे वर्षापूर्वी एक युगपुरुष या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला आणि असंख्य हिंदुस्थानमधलं मनुष्यबळ एक एकवटलं, हर हर महादेवची ललकारे दिली आणि पाच पाच पातशाहीच्या छाताडावर भगवा फडकवला आणि शिवकल्याणकारी स्वराज्य उभं राहिलं. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, तर हा एक विचार आहे. अखंड हिंदुस्थानचं प्रेरणा स्रोत आहे, अखंड मराठी मनाचा ऊर्जा स्रोत आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी साताऱ्यामध्ये एकदा शाळा चालू केली. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शाळेला दिलं होतं. गोरगरिबांची पोरं शिकावी, गोरगरिबांची पोरं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात यावी म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील गावोगावी जाऊन एक एक रुपयाची वर्गणी गोळा करत होते. ही बातमी एका व्यापाऱ्याला समजली. व्यापाऱ्याने कर्मवीर भाऊराव पाटलांना पत्र लिहून कळवलं, गोरगरिबांच्या पोरांचे शिक्षण व्हावी यासाठी एक एक रुपयाची वर्गणी काय गोळा करता, माझ्याकडे या, लाखो रुपयाची देणगी देतो. भाऊराव पाटलांना आनंद वाटला. भाऊराव पाटील त्या व्यापाऱ्याकडे गेले. सर्व कैफियत त्या व्यापाऱ्याला सांगितली. व्यापाऱ्याने एक लाख रुपयाचा धनादेश भाऊराव पाटलांच्या हातामध्ये ठेवला.
आणि सांगितलं, अजून जर पैसे लागले तर अजून देतो, पण एक अट आहे. भाऊराव पाटील म्हणाले, काय अट आहे? त्यावर त्या व्यापाऱ्याने सांगितलं, शाळेला दिलेलं तेवढं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढा आणि तिथे माझ्या बापाचं नाव द्या. हातात आलेला एक लाख रुपयाचा धनादेश भाऊराव पाटलांनी व्यापाऱ्याच्या तोंडावर फेकून मारला आणि सांगितलं, गोरगरिबांच्या पोरांची शिक्षण व्हावी यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील वेळ प्रसंगी स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, परंतु शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कदापि बदलणार नाही. ही ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराज या नावातली. ही ताकद आपल्याला येणाऱ्या पिढीला सांगता येईल का, हा कुठेतरी चिंतनाचा विषय आहे. येणाऱ्या पिढीला आपल्याला सांगावं लागेल, या महाराष्ट्राचा इतिहास कोणी आयऱ्या गैऱ्यांनी लिहिला नाही. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या टपांनी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. राजे गडावर पोचले, सुखाने मरतो म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणारे बाजीप्रभू असेल, कोंढाण्याच्या विजयासाठी रक्ताच्या थारोळ्यात कोसळणारा तानाजी मालुसरे असेल, मानेवरती तलवारीचं तीक्ष्ण टोक असताना सुद्धा बचेंगे तो और भी लढेंगे असे सांगणारा दत्ताजी शिंदे काय, आणि मोगलांच्या कडेकोट बंदोबस्तातून सोन्याचा कळस कापून आणताना मोगलांच्या काळजाचा थरकाप उडवणारा आणि मोगलांच्या घोड्यांना पाणी पित असताना पाण्यातही दिसणारा संताजी धनाजी काय, हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. हा इतिहास आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत सांगता येईल का, याचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. ज्यावेळी शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला आग्र्याला गेले त्यावेळेला शिवाजी महाराजांना मागच्या रांगेमध्ये उभं केलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह खवळला आणि दिल्लीपतीचा आजपर्यंत कुणी केला नव्हता असा अपमान छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. त्यानंतर मात्र शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात कधीही गेले नाहीत. त्यानंतर औरंगजेबाने घरी चाल खेळली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्याभोवतीचा फास आवळायला सुरुवात केली. शिवरायांचा जीव गुदमरू लागला. शिवरायांना इकडे तिकडे येण्यास बंदी घालण्यात आली. परंतु संभाजी महाराजांना मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वाड्यापर्यंत बिनदिक्कत ये जा करण्यास सवलत होती. आणि शिवरायांनी सुटकेच्या सर्व जबाबदारीच्या चाली संभाजी महाराजांच्या खांद्यावर सोपवल्या. औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वाड्यापर्यंत संभाजीराजांनी सुटकेच्या सर्व चाली यशस्वीपणे पेरल्या. आणि बघता बघता जे सत्यातही उतरणार नाही, ते जे स्वप्नातही उतरणार नाही ते सत्यात उतरलं. आणि महाराष्ट्राचा नरसिंह सटकला, औरंगजेबाच्या हातावरती तुरी देऊन निसटला. परंतु आपल्या एकुलत्या एक पोराला मागे ठेवून अरे नऊ वर्षाचं पोर औरंगजेबाच्या दरबारात ठेवून जाताना एका पित्याचं काळीज गलबललं नसेल का? एका पित्याचं हृदय पिळवटलं नसेल का? कसं ठेवावं नऊ वर्षाचं पोर औरंगजेबाच्या दरबारात, मृत्यूच्या दारात? आणि त्याहूनही जर संभाजीराजांनी विचारलं असतं, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार, तर दर्या सुद्धा हटला असता मागे, धरणी कंप झाला असता, फाटला असता आकाश. जर संभाजीराजांनी विचारलं असतं, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार. परंतु नऊ वर्षाचा संभाजीराजा आपल्या पित्याचा हात हातात घेऊन सांगतो, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा जास्त महाराष्ट्राला तुमची गरज आहे. आणि मुलाच्या या प्रगल्भतेवर हा नरसिंह खुश झाला. यथाकांश यथाकांश शिवाजी महाराज राजगडावर पोचले, परंतु राजगडावर पोचल्यानंतर शिवाजी महाराजांनी वार्ता उठवली, संभाजी राजांचं वाटत निधन झालं. का? तर औरंगजेबाने संभाजीराजांचा पाठलाग सोडावा. संभाजीराजांच्या मृत्यूने औरंगजेबाने संभाजीराजांचा पाठलाग करू नये यासाठी उठवली होती ती हूल. परंतु वयाच्या नवव्या वर्षी संभाजी महाराजांच्या पाठीशी जे मरण लागलं ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणाला निधड्या छातीने सामोरे जाईपर्यंत हे मरण संभाजीराजांची पाठ सोडलं नाही. औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याला सलग आठ वर्षे झुंजत ठेवणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती इतका सहजासहजी पकडला जावा? कुतुबशाह आदिलशाहीला कुरवाळून सिद्धी इंग्रज पोर्तुगीज यांना बिळात कोंडून ठेवणारा, जगातील पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट तयार करणारा, जंजिरा आबासाहेबांचं अपूर्ण स्वप्न, परंतु तोच जंजिरा ताब्यात घेण्यासाठी उसळत्या दगऱ्या दर्याला कवेत घेणारा, हर हर महादेवची गर्जना करत यौवनाच्या छाताडावरती उभं राहणारा संभाजीराजा इतका सहजासहजी पकडला जावा? एकमेव कारण होतं ते म्हणजे फितुरी. असं म्हणतात ना, जब अपने ही शामिल हो जाते हैं दुश्मनों की चाल में, तब शेर भी फंस जाता है कुत्तों की जाल में. अगदी तसंच झालं. संभाजीराजांचा मेहुणा गणोजी शिर्के मुकर्रब खानाचा वाटाड्या झाला. धनगराच्या पोरांनी गणोजी शिर्केला वाट दाखवली खरी, परंतु गणोजी शिर्केच्या मनातलं कूट कारस्थान धनगराच्या पोरांच्या लक्षात आलं नाही. अरे परत कोणीतरी बोलत होतं, ज्या राजाला कापूर होळच्या धाराऊ नावच्या माईनं दूध पाजलं, त्याच राजाच्या नरड्याला आपण आज नखं दिली. दुसरं एक जण बोलत होतं, अरे आमच्या आई सांगत होती, पोट कोरडं शंभू बाळाचं, पाना धाराऊला फुटतो ग, गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाचा रडतो ग.
ज्या राजांना मोठं केलं त्याच राजांच्या नरडीला नख लावलं. सगळी पोरं ओक्साबोक्शी रडायला लागली. संभाजी राजांना दोन चार हजार सैन्यांनी वेढा दिला. तो मुकर्रब खान ओरडत होता, खींच लो उसकी तलवार. परंतु एकाचही धाडस होत नव्हतं संभाजी महाराजांच्या तलवारीला हात घालायचं. मुकर्रब खानाचे डोळे पिसाळले. पिसाळलेल्या डोळ्याने मुकर्रब खान ओरडत होता, अरे तुमच्यामध्ये अशी एकही अवलाद नाही का जी संभाजी महाराजांच्या तलवारीला हात घालेल? असं म्हटल्याबरोबर दहा पाच सैनिक पुढे जायचं, परंतु संभाजी महाराजांनी नुसती नजर वर केली तरी सैनिक दहा पावलं मागं जायचं. संभाजी महाराजांच्या तलवारीला हात घालायची जिगर मात्र कोणामध्ये होत नव्हती. शेवटी रोहिल खान बोलला, दोर आणा, साखळदंड आणा. दोर आणले, साखळदंड आणले आणि मराठ्यांचा छावा गिरफ्तार झाला. मुसक्या बांधून संभाजीराजांची आता धिंड नेणार. संभाजी महाराजांच्या अंगावर तलवारीने नक्षी काढायला सुरुवात झाली. नक्षी काढायला सुरुवात झाल्याबरोबर संभाजी महाराजांचा मुकुट जमिनीवरती कोसळला. मुकुट कोसळल्याबरोबर धरणी माय सुद्धा कापली. ते आजपर्यंत अनेक राजे बघितले, आजपर्यंत आजपर्यंत अनेक योद्धे बघितले, परंतु आजपर्यंत त्या धरणी मातेनं असा छत्रपतींचा छावा बघितला नव्हता. मरण जवळ आलं तर कितीतरी जणांच्या डोळ्यात पाणी येतं, मरण जवळ आलं तर कितीतरी जण आपल्या तलवारी खाली सोडतात, परंतु मरण जवळ असताना देखील ज्याने आपली अस्मिता सोडली नाही, जो राजा झुकला नाही, असा छत्रपतींचा छावा या धरणी मातेनं पहिल्यांदाच पाहिला होता. संभाजीराजांची बहादूरगड ते संभाजीराजांची संगमनेर ते संभाजीराजांची संगमेश्वर संगमेश्वर तर बहादूरगड संभाजीराजांना घेऊन आणण्यात आलं. औरंगजेबाच्या पुढ्यात उभं केल्यानंतर औरंगजेब म्हणाला, बोल संभा, हार किसकी और जीत किसकी? त्यावर संभाजीराजे बोलले, हार किसकी आणि जीत किसकी बघायची असेल, एवढी जर खुमखुमी असेल तर काही क्षणासाठी आमच्या हातातले साखळदंड दूर कर, काही क्षणासाठी आमच्या पायातल्या बेड्या दूर कर. हार किसकी जीत किसकी हा संभाजी तोंडाने नाही सांगणार, त्या संभाजीची समशेर सांगेल हार किसकी जीत किसकी. घरी जाऊन औरंगजेबाने डोळ्यात पाणी आणून सांगितलं, कितना खुशकिस्मत है वो शिवा जिसने ऐसी औलादे पैदा की, नहीं तो मेरे चार औलाद है सब गधों की फौज. कुणाच्याही पोटी चांगल्या औलाद जन्माला येत नाही. संभाजीराजासारखं पोर आमच्या पोटी जन्माला यायचं असेल तर छत्रपती शिवाजीसारखा संस्कार पहिल्यांदा घडवावा लागेल. संभाजी महाराजांसारखं पोर आमच्या पोटी जन्माला यायचं असेल तर मासाहेब जिजाऊंसारखा संस्कार आम्हाला पहिल्यांदा घडवावा लागेल.
संभाजी महाराज त्यांना जर आपण आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं, परंतु औरंगजेबाच्या पुढ्यात उभं केल्यानंतर संभाजी महाराजांना औरंगजेब म्हणाला, अरे इसकी आंखें मुझे सताती है, उसकी आंखें निकालो. संभाजी महाराजांचे डोळे काढण्याचे आदेश देण्यात आले. तर ज्या डोळ्यांनी आयुष्यभर सह्याद्रीचं सौंदर्य पाहिलं त्या डोळ्यात तप्त सळया घालण्यात आल्या. संभाजीराजांचे डोळे बाहेर पडले, परंतु संभाजीराजांनी स्वराज्याची अस्मिता सोडली नाही. ज्या कानाने आयुष्यभर सह्याद्रीचं संगीत ऐकलं त्या कानामध्ये तप्त शिसं ओतण्यात आलं, परंतु संभाजी महाराज संभाजी महाराजांची मान झुकली नाही. अरे जनावरांचाही असं हाल होत नाहीत असं हाल आपल्या राजाचे झाले, परंतु स्वराज्याची अस्मिता सोडली नाही. का आणि का तर एकाच कारणासाठी. एखाद्या जनावर सोलतात असे स्वतःला सोलून घेतलं, परंतु स्वाभिमान सोडला नाही. का तर एकच कारण, आबासाहेबांनी निर्माण केलेलं स्वराज्य, त्याची अस्मिता राहावी, मराठ्यांचा झेंडा फडकत राहावा, या आणि या एकाच कारणासाठी. तो औरंगजेब म्हणत राहिला, हमने उसकी आंखें निकाल दी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने उसके हाथ तोड़ दिए, लेकिन उसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने. हमने उसके पाँव काट दिए, लेकिन नहीं टेके घुटने उसने हमारे सामने. हमने उसकी गर्दन काट दी, लेकिन नहीं झुकाई उसने गर्दन हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. पुढच्या पिढीला सांगायचं असेल तर एवढंच सांगा, अरे जगायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं जगा आणि जर मरायचं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांसारखं मरा. एवढंच जरी आपण पुढच्या पिढीला सांगितलं तर या महाराष्ट्रात जन्माला आलेल्याचा अभिमान आणि स्वाभिमान आपल्याला बाळगता येईल. जय जिजाऊ, जय शिवराय.